तेवीस लाभार्थ्यांना दोन कोटी त्र्याहत्तर लाखांचे धनादेश वाटप. भद्रावती तालुक्यातील कर्नाटका पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड या खुल्या कोळसा खाणीमुळे बरांज मोकासा, चेक बरांज तांडा आणि पिपरबोडी गावांच्या गत पंधरा वर्षापासून रखडलेला पुनर्वसनाचा प्रश्न जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकाराने निकाली लागला आहे. प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांबाबत पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून तीनशे अठ्ठावीस कुटुंबांना चाळीस कोटींचे पुनर्वसन पॅकेज जाहीर झाले आहे. या अंतर्गत शुक्रवारी नियोजन भवन येथे तेवीस लाभार्थ्यांना दोन कोटी त्र्याहत्तर लाखांचे धनादेश वाटप पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते करण्यात आले. कर्नाटका पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेड ही कोळसा खाण सन दोन हजार पंधरा ते दोन हजार एकवीस या कालावधीत बंद होती. खाण सुरू झाल्यानंतर कंपनीने प्रकल्पग्रस्तांना कोणताही मोबदला दिला नाही. प्रकल्पग्रस्त कुटुंबांना बंद काळातील पुनर्वसन पॅकेज मिळवून देण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पुढाकार घेतला. या संदर्भात त्यांनी थेट केंद्रीय कोळसा मंत्री रेड्डी यांची दिल्ली येथे भेट घेऊन प्रकल्पग्रस्तांच्या समस्या मांडल्या. अखेर बरांज मोकासा तांडा आणि चेक बरांज पिपरबोडी येथील तीनशे अठ्ठावीस कुटुंबांना चाळीस कोटींचे पुनर्वसन पॅकेज जाहीर झाले. कोणीही पुनर्वसन पॅकेजपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाहीसुद्धा पालकमंत्री श्री मुनगंटीवार यांनी दिली.